जिल्हा परिषद शाळा नंबर 1 बेडग केंद्रशाळा या ठिकाणी मॉडेल स्कूल अंतर्गत शासनातर्फे खूपच अत्याधुनिक पद्धतीची इमारत बांधलेली आहे. या ठिकाणी मुलांची शैक्षणिक गुणवत्तासुद्धा वाढत आहे. परंतु या शाळेमध्ये ज्या खिडक्या बसवलेल्या आहेत काचेच्या, या वारंवार अज्ञात व्यक्तीकडून फोडल्या जात आहेत. गेल्या 2-4 महिन्यापूर्वीसुद्धा 6वी 7वीच्या वर्गाच्या काचा फोडल्या होत्या, त्या आम्ही पुन्हा बदलून त्या ठिकाणी नवीन बसवल्या. आता पुन्हा त्या काचा फोडलेल्या आहेत. काल शिक्षकांचा विविध मागण्यासाठी मोर्चा होता, शाळेला सुट्टी होती. तर यावेळेसुद्धा इयत्ता तिसरी आणि इयत्ता चौथीतील जवळजवळ दक्षिण बाजूच्या सर्वच काचा फोडलेल्या आहेत आणि याची दखल ग्रामपंचायतीने सुद्धा घेतली पाहिजे. आणि आज सकाळी शाळा उघडल्यानंतर ही गोष्ट समजताच शिक्षकांनी आम्हाला फोन करून शाळा व्यवस्थापन समितीला बोलवलं. आम्ही येऊन इथं पाहणी केली आणि आमच्या कमिटीतील सदस्य, ग्रामपंचायत सदस्य गौतम नाना नागोरेजी यांनासुद्धा आम्ही फोनवरून कळवलं. ते तातडीने 5 मिनिटात इथं हजर झाले. त्यांनीसुद्धा पाहणी केली आणि येत्या 8 ते 10 दिवसात ह्या काचा बदलून त्या ठिकाणी जाळी मारून देण्याचं आश्वासनसुद्धा त्यांनी दिलं आहे. पण मी ग्रामपंचायतला हे सांगू इच्छितो की 8-10 दिवसात जर हे झालं नाही आणि ह्या सर्वच काचा जर फोडल्या गेल्या तर यापुढे आम्ही योग्य मार्गदर्शन घेऊन पुढील कारवाईसाठी, प्रशासकीय कारवाईसाठी आम्ही तयार आहे आणि वेळ पडली तर आम्ही पोलीस स्टेशनलासुद्धा याची एखादी FIR copy देऊ अज्ञाताविरोधात. तर माझं ग्रामपंचायतला एक म्हणणं आहे की आजच्या आज सरपंचाने असेल, बाकीचे सर्व सदस्यांनी असतील, शिक्षणप्रेमी असतील, त्यांनी याची दखल घेऊन या ठिकाणी या काचा त्वरित बसवून देण्याची व्यवस्था करावी. आता आमची प्रथम मागणी ग्रामपंचायतीकडे हे आहे की या काचा सुरक्षित राहिल्या पाहिजेत, खिडक्या सुरक्षित राहिल्या पाहिजेत. त्यासाठी पहिल्यांदा त्या जाळीसाठी जे नेट आहे, जाळी आहे, तर ती जाळी बाहेरून मारून या काचा आणि ही शाळा सुरक्षित राहिली पाहिजे. यासाठी सुद्धा आम्हाला ग्रामपंचायत मदत केली पाहिजे. आणि त्याचबरोबर शासनाने जे कालच पेपरला बातमी आली की CCTV कॅमेरे, तर त्या बाजूला CCTV कॅमेऱ्याची व्यवस्थासुद्धा ग्रामपंचायतीनं आम्हाला त्वरित करून द्यावी, ही आमच्या SMCकडून बेडग ग्रामपंचायतला ही नम्र विनंती आहे.